भजन, कीर्तन इत्यादी पारंपरिक कार्यक्रमात गोडी आणण्यासाठी तसेच विशिष्ट सुंदर ठेका बसण्यासाठी तबला वाद्याचा वापर केला जातो. सुफी संगीतकार कव्वाली सादर करताना तसेच कथ्थक या नृत्य प्रकारात सुद्धा तबला वाद्याचा वापर केला जातो. तर आज आपण तबला तयार करणाऱ्या आमच्या मामांना भेटणार आहोत. नमस्कार मंडळी, आणि आता आपण चाललेलो आहोत तुळस गावात, जे वेंगुर्ला तालुक्यात आहे आणि तिथे आमचे मामा राहतात आणि मामांचा आज थोडासा परिचय तुम्हाला करून देणार आहे. तर हे बघा, हे आहे तुळस गाव. समोर जैतीर देवाचं मंदिर आहे आणि रस्त्याच्या या साईडला मामांचं घर आहे, जिथे मामा तबल्याचा व्यवसाय करतात. नवीन तबले बनवणे तसंच रिपेअरिंगची कामंसुद्धा करतात. तर हे बघा, इथे मामा बसलेले आहेत.
तो दिसलं पाहिजे
बनवतात त्याचे.
सेववाडा.
ते, हे दिसलं पाहिजे.
होय,
इथून ये, इथून. मेकिंग त्याची कशी आहे बघा.
अगोदर सांगितलं तर सगळं टापटीप ठेवलं असतं.
गेल्या 30 वर्षांपासनं मामा हा व्यवसाय करतात. जर तुम्ही वेंगुर्ला तालुक्यात राहत असाल किंवा सावंतवाडी किंवा गोव्याच्या साईडला, तर तुम्ही मामांकडे येऊ शकता. मामा नवीन तबले बनवण्यापासून ते रिपेअरिंगचे कुठच्याही प्रकारची तबल्याची कामं मामा करतात. ज्या लाकडापासून तुम्हाला बनवून घ्यायचं असेल ते लाकूड तुम्ही सांगू शकता, तशा प्रकारे मामा तयार करून देणार. मामांच्या घराशेजारीच बस स्टॉप आहे. आल्यानंतर रवी पेडणेकर म्हणून जर तुम्ही कोणालाही विचारलात तर नक्कीच तुम्हाला ॲड्रेस मिळेल. हां मामा, किती वर्षापासून तुम्ही व्यवसाय करतात?
हे झाले 30 वर्ष आहेत.
30 वर्ष झाले.
हो.
बरोबर. सगळ्या गावातली अशी माणसं येतात तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे सर्व
सर्व गाडी
हां
आमच्यापासून पुढे vengurla वगैरे असं जायचं.
हो, संपूर्ण येतात.
हां.
आणि पाणी हे पण टाकायचं, वडावडा वगैरे हे पण.
वर्षभर काम असतं ना हे तुमचं? गणपतीकडे वगैरे जास्त, खूप जास्त.
हो, जास्त माणसं असतात 10-15.
10-15 माणसं.
हो.
तर हे मामांचं जे काम आहे ना, ते कोणी रवी पेडणेकर म्हणून तुम्ही विचारलं तबलेवाले तर तुम्हाला कोणी पण सांगेल. रवी मामांचे मोठे जे बंधू आहेत तर ते सुद्धा हाच व्यवसाय करतात. तर त्यांचं बांद्यामध्ये एक शॉप आहे, पण मामांचं हे घरातूनच काम चालतं. इथे छोटासा एक गाळा आहे मामाचा, त्याच्यात त्यांचं हे काम असतं आणि खूप काम असतं त्यांच्याकडे. गणपतीकडे वगैरे त्यांना थोडी पुरसत मिळत नाही. आणि तुम्ही बघू शकता, हे नवीन तबले तयार केलेले आहेत मामांनी. शिसमच्या लाकडापासून, अजून वेगवेगळ्या लाकडांपासून ते तबले तयार करतात.
हां, नवीन जर तुम्हाला तबले वगैरे घ्यायचे असतील तर सुद्धा मामा तुम्हाला भाव मामा सांगतीलच.
भाव काय विचार.
हो.
हां, ही आता नवीनच आहेत ना?
हो, नवीन नवीनच आहे.
हे नवीनच नवीन चालू आहेत.
हे नवीनच चालू आहे. सिसमचं चालू आहे.
सीसमचं,
हो.
सीसमच्या लाकडाचं काय म्हणजे महत्त्व काय, म्हणजे
सिसमचं लाकूड टिकावाला चांगलं आहे.
टिकावायला चांगलं आहे.
हो, वाजायला पण चांगलं आहे, टिकावाला पण चांगलं आहे.
मग लोक घेतात सीसमचं?
हो, घेतात.
ज्याला जाणीव आहे, म्हणजे ज्याला माहिती आहे त्यातली, ते लोक सीसमचंच
हो, घेतात. कलाकार मोठमोठे कलाकार आहेत ना, ते सिसम.
सीसमच वापरतात. एक हा दगड नाही हातातला तुमचा येतो शाई.
हा, दगड आणि ही शाई.
तबला वाद्याचा महाराष्ट्रात बऱ्याच भजन कीर्तनांमध्ये आपण वापर करतो. तसंच वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या संगीत कार्यक्रमांमध्ये सुद्धा तबल्याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग असतो. पण हे तबला मेकर्स किंवा तबला तयार करणारे जे कारागीर आहेत ते आपल्याला दुर्मिळ होताना दिसत आहेत. याच्यातच 30 वर्षाचा दांडगा अनुभव घेऊन मामा या क्षेत्रात आजही काम करतायत. तर नक्कीच तुम्हाला यांची कधी गरज वाटली तर नक्की तुम्ही यांना भेट द्या. यांचा संपूर्ण नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.